नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू. पहा, बरेच सारे गोरगरिबाचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचं प्रिपरेशन करतात. खूप सारे शेतकऱ्यांची मुलं असतात जे स्पर्धा परीक्षेचं प्रिपरेशन करतात. एवढे पैसे नसतात त्यांच्याकडे. आपल्या घरचे आई वडील काही ना काहीतरी काम करून, काबाड कष्ट करून थोडे बहुत पैसे त्याला देतात. तो इकडे कसा तरी येतो शहरामध्ये, मग त्याच्याकडे वेळेवर मेसला द्यायला पैसे नसतात, वेळेवर रूम भाडं द्यायला पैसे नसतात. या सगळ्या परिस्थितींचा सामना करून विद्यार्थी कसाबसा अभ्यास करतात, परीक्षेचा फॉर्म भरतात आणि फॉर्म भरल्यानंतर काय होतं की पेपर होतो, पण अचानक गपकन न्यूज येते काय की पेपर फुटला. म्हणजे आज या जिल्ह्यात पेपर फुटला, उद्या तिकडे पेपर फुटला, इकडे पेपर फुटला. आणि मग पेपर फुटल्यानंतर ती न्यूज जी आहे ही एखादा दिवस दोन दिवस हायलाइट होते, किंवा फार फार तर काय करतात, हा या शिक्षकाला पकडलं किंवा या इन्स्टिट्यूटला पकडलं किंवा यांनी पेपर फोडला म्हणून त्या संशयामध्ये यांना पकडलं, अशा काही गोष्टी होतात. म्हणजे मागे तर एक असा प्रकार घडला की बाबा पेपर फुटला, पेपर फुटीमध्ये 2-3 जणांना अटक केली आणि ज्यावेळेस प्रश्न विचारण्यात आला तर मंत्री महोदयांनी उत्तर काय दिलं, नाही नाही पेपर वगैरे फुटलेला नाही, ह्या सगळ्या अफवा आहेत. मला प्रश्न पडला, जर पेपर फुटला नाही, जर ह्या अफवा आहेत, तर ज्या लोकांना उचलले पेपर फुटले म्हणून त्या लोकांना का उचललं तुम्ही, बरोबर ना? म्हणजे त्यांना तुम्ही उचलताय पेपर फोडला म्हणून, इकडे उत्तर देताना काय देताय की नाही नाही हा पेपर काही फुटलेच नाहीयेत. म्हणजे हा सगळा सारवा सारव करण्याचा प्रकार आहे. पण त्यांची झाली सारवा सारव, पण जे खरंच गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे इमानदारीने स्पर्धा परीक्षेचं प्रिपरेशन करतात, ज्यांचं पूर्ण फ्युचर त्या एक्झामवर आहे, अशा विद्यार्थ्यांचं कुठेतरी खूप नुकसान होतं. कारण की कुणीतरी एखादा येतो आणि तो पेपर फोडतो आणि तो पेपर फोडल्यामुळे या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे, कुठेतरी एखादा कडक कायदा यायला पाहिजे की जेणेकरून पुन्हा असा प्रकार करण्याची हिंमत कुणी या महाराष्ट्रामध्ये करणार नाही. मला वाटतं सरकारचं त्या बाबतीत खरं तर अभिनंदनच करायला पाहिजे आता, कारण की सरकारने तसे पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. बघा, आत्ताच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पेपर फुटीवर कायदा बनवण्यासाठी एक समिती बनवण्यात आली. ही खूप चांगली गोष्ट आहे. असं नाहीये की महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, या आधी बिहार असेल, झारखंड असेल, राजस्थान असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, अशा राज्यांमध्ये या बाबतीत कायदा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राने हे पाऊल उचललंय, याबद्दल महाराष्ट्र सरकारचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे की कुठंतरी या पेपर फुटीला आळा बसला पाहिजे, कुठंतरी या पेपर फोडणाऱ्या जे काही लोक आहेत त्यांना एक चाप बसला पाहिजे की जेणेकरून खरोखरच जे विद्यार्थी इमानदारीने प्रामाणिकपणे मेहनत करतात त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टाचं फळ भेटलं पाहिजे. बघा, आता काय केलं की हिवाळी अधिवेशनामध्ये एक समिती जाहीर केली. समितीमध्ये त्याचे जे अध्यक्ष असणार आहेत हे लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष जे आहेत किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आलेली आहे. आता या समितीमध्ये आणखी कोणी कोणी मेंबर आहेत नीट बघा. आणि बघा तसं एक परिपत्रक देखील त्यांनी काढलेलं आहे की अशी समिती आम्ही गठीत केलेली आहे. म्हणजे असं नाही की ते तोंडी बोलले, तसं प्रत्यक्षामध्ये सुरुवात देखील झालेली आहे. मग आता बघा याच्यामध्ये 4 सदस्यांची ही समिती असणार आहे. कोण कोण सदस्य याच्यामध्ये? किशोर राजे निंबाळकर असतील, सुरेश काकानी, डॉक्टर शहाजी सोळुंके आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सचिव, हे 4 लोक काय असणार आहेत या समितीचे सदस्य असणार आहेत. आता हे नेमकं काम काय करणार किंवा या समितीची कार्यकक्षा काय असणार याच्याबद्दल थोडं आपण जाणून घेऊ. नीट बघा, लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील परीक्षा तसेच इतर विभागातील संवर्गाच्या परीक्षांची कार्यपद्धती ठरविणे. म्हणजे जी काही कार्यपद्धती आहे, आता हे गूढ आहे, म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, कुणी सिस्टमवर आरोप करतं, कुणी त्या सेंटर मधल्या टीचरवर आरोप करतं की पेपर नेमका फोडतंय कोण, आणि एवढं सगळं सेक्युअर असताना देखील जर पेपर फुटत असतील आणि त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं जर नुकसान होत असेल तर नेमका हा घोळ काय? तर त्यामध्ये एक सुरुवात अशी करणार की बा कार्यपद्धती एकदा व्यवस्थित थोडी बदलून घ्यावी लागेल. तर ही समिती आधी काय करेल, कार्यपद्धती ठरवल, नंतर परीक्षांच्या पेपर फुटी तसेच इतर गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासकीय व कायदेशीर उपाययोजना सुचवणे. एकदा ही कार्य समिती काय करेल, आणि यांना कार्यकाळ किती दिलाय, यांना कार्यकाळ दिलाय 3 महिन्यांचा. म्हणजे 3 महिन्याच्या आत ही समिती पूर्ण अभ्यास करणार, जी काही परीक्षा पद्धती आहे, परीक्षेची जी कार्यपद्धती आहे या कार्यपद्धतीचा डिटेलमध्ये अभ्यास करून कार्यपद्धतीमध्ये काही बदल करावे लागतील का ह्या गोष्टी सुचवेल. तसंच जे लोक असा पेपर फोडतील यांना आळा घालण्यासाठी प्रशासकीय आणि कायदेशीर उपाययोजना सुचवण्याचं देखील ही समिती काम करणार आहे. म्हणजे अतिशय चांगलं पाऊल आहे की ठीक आहे बाबा चला, आतापर्यंत पेपर फुटत होते, पेपर फुटणाऱ्या लोकांना पकडलं जायचं, नंतर काही करून ते सुटले जायचे, पण एक्झाम डबल होत नव्हती. त्यामुळं त्या सगळ्या प्रक्रियेमधून सामान्य विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान व्हायचं. तर त्या दृष्टिकोनातून ही गोष्ट रोखण्यासाठी जे आता सरकारने पाऊल उचललं ही खरोखर चांगली गोष्ट आहे. याआधी बघा, उत्तराखंड असेल, झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान या राज्यांमध्ये असा पेपर फुटी संदर्भातील कायदा बनवलेला आहे. त्यामुळं आपण देखील आपल्या महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करू आणि आभार व्यक्त करू की त्यांनी या दृष्टिकोनातून पाऊल उचललेलं आहे. आणि आपण एक अशी अपेक्षा करू की केवळ ही समिती नेमली यावर महाराष्ट्र सरकारने न थांबता या समितीने जे काही फाइंडिंग्स तुम्हाला देतील त्याच्यावर एक अतिशय कडक कायदा बनवावा, जेणेकरून महाराष्ट्रात इथून पुढे पेपर फुटीसारखे निंदनीय प्रकार होणार नाहीत. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमधून असा एक आवाज उठला पाहिजे की पेपर फुटीबद्दल एक कडक कायदा या महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे. तर चला, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल एक्झाम गुरुला सबस्क्राईब करा.